नमस्कार. भंडारा पोलीस दलातर्फे मी सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश बनसोड, ठाणेदार पालांदूर. मी पोलीस स्टेशन पालांदूर तर्फे सर्व नागरिकांना जाहीर आवाहन करीतो की नागपूर येथे जे घडलेल्या घटना संबंधाने कोणीही सोशल मीडियावर, फेसबुक, इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सअपवर कुठलेही प्रकारचे समाजात दोन गटात, दोन जाती धर्मात तेढ निर्माण करणारे पोस्ट करू नये किंवा असे कोणी पोस्ट करणारे आढळल्यास किंवा कुठल्याही पोस्टची खात्री केल्याशिवाय समोर फॉरवर्ड करू नये. आणि असं जर कुठल्याही ग्रुपवर किंवा कोणाला ग्रुप ॲडमिनला आढळल्यास त्याच्यावर आमच्या सायबर सेलची करडी नजर असणार आहे आणि जर असे आढळल्यास त्याच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात येणार आहे. भंडारा पोलीस स्टेशन अंतर्गत सदर स्टेटस ठेवल्याच्या कारणावरून दोन गुन्हे सुद्धा दाखल झाले आहे. म्हणून सर्व पोलीस स्टेशन हद्दीतील जनतेला विनंती आहे की त्यांनी सोशल मीडियावर बारकाईने लक्ष ठेवून कुठल्याही पोस्टची खात्री केल्याशिवाय पुढे फॉरवर्ड करू नये व असं आढळल्यास पोलीस स्टेशनला संपर्क साधावा, आम्हाला माहिती द्यावी किंवा हेल्पलाईन नंबरवर कळवावं, त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल. भंडारा पोलीस हे नेहमी आपल्या सेवेसाठी तत्पर आहे.